बघा, अनिलने पेन्सिलपेक्षा आठ रुपये जास्त किंमत असलेले सोळा पेन, प्रत्येकी तीस रुपये किंमत असलेल्या बारा वह्या, प्रत्येकी दहा रुपये किंमत असलेल्या दहा पेन्सिल आणि प्रत्येकी एक वही एक पेन्सिल यांच्या एकत्रित किमतीपेक्षा पस्तीस रुपये कमी किंमत असलेले सहा खोडरबर खरेदी केले तर अनिलने खर्च केलेली एकूण रक्कम किती सर? पर्याय दर्शवले नाही. लक्ष द्या. दर्शनी अवघड वाटणारा मात्र अगदी सोपा असा प्रश्न. प्रथमतः वस्तूची वस्तूंची प्रत्येकी किंमत शोधा. याला आपण भाव म्हणू, भाव फलक. लक्षात घ्या, या गणिताला दोनदा वाचलं की गणित सोपं आहे याची अनुभूती आल्याशिवाय राहत नाही. बघा, इथं प्रत्येकी तीस रुपये किंमत असलेल्या बारा वह्या म्हणजे एका वहीची किंमत तीस रुपये. इथं वही मांडा, वहीची किंमत तीस रुपये. वहीचं काम आटपलं. प्रत्येकी दहा रुपये किंमत असलेल्या दहा पेन्सिली म्हणजे पेन्सिलची किंमत दहा रुपये. प्रत्येकी दहा रुपये किंमत असलेल्या दहा पेन्सिल म्हणजे पेन्सिलची किंमत दहा, पेन्सिलची किंमत दहा रुपये. ओके, पुढं इथं बघा, पेन्सिलपेक्षा आठ रुपये जास्त किंमत असलेले सोळा पेन म्हणजे पेनची किंमत किती या संबंधीचं वर्णन. एका पेनची किंमत पेन्सिल पेक्षा आठ रुपये जास्त किंमत असलेले म्हणजे पेन्सिलची किंमत दहा, त्यामध्ये आठ मिळवा, एका पेनाची किंमत अर्थात अठरा रुपये. आता राहिलं खोड रबर. खोड रबर या एका खोड रबराची किंमत किती या संबंधीचं वर्णन. प्रत्येकी एक वही, इथं मांडा एक वही, एक पेन्सिल, इथं मांडा एक पेन्सिल.
यांच्या एकत्रित किमतीपेक्षा पस्तीस रुपये कमी किंमत असलेले सहा खोड रबर. एका वहीची किंमत तीस, एका पेन्सिलची किंमत दहा, यांची एकत्रित किंमत चाळीस रुपये. यांच्या एकत्रित किमतीपेक्षा पस्तीस रुपये किंमत कमी म्हणून वजा, अर्थात ही वजाबाकी पाच रुपये ही एका खोड रबरची किंमत. खोड रबर म्हणजे पाच रुपये, लक्षात घ्या. एका खोड रबराची किंमत पाच रुपये. आता गणिताच्या उत्तरापर्यंत जाणे, लक्षात घ्या. इथं बघा, इथं लिहा वस्तू, इथं लिहा दर आणि इथं लिहा नग आणि इथं लिहा किंमत. या अनिलनं काय काय खरेदी केली त्याची पावती देऊन टाकू आपण, लक्ष द्या. अनिलने पेन्सिलपेक्षा आठ रुपये जास्त किंमत असलेले सोळा पेन, अनिलनं सोळा पेन खरेदी केले. वस्तूचं नाव पेन सर. पेनाचा दर आहे लेकरांनो अठरा रुपये आणि त्यानं एकूण सोळा पेन खरेदी केले. पेन आटपला. बघा, बारा वह्या खरेदी केल्या. इथं वही लिहा, वहीचा दर आहे तीस रुपये. वह्या किती? बारा खरेदी केल्या. पुढं त्यानं दहा पेन्सिल खरेदी केल्या. इथं लिहा पेन्सिल, पेन्सिलची किंमत दहा रुपये. पेन्सिल एकूण त्यानं दहा पेन्सिल खरेदी केल्या सर. आणि त्यानं सहा खोड रबर खरेदी केले. खोड रबर किती हो? सहा खोड रबर. खोड रबरची किंमत पाच रुपये, लक्षात घ्या. आता याचं या अनिलने बिल द्यायचं. इथं सहा खोड रबर किंमत पाच, एकूण तीस रुपये. इथं शंभर रुपये एकूण सर. इथं बारा त्रि छत्तीस म्हणजे तीनशे साठ रुपये सर. आणि इथं सोळ आठ अठ्ठावीस सहाशे बारा, सोळा एक सोळा आणि बारा अठ्ठावीस. ही संकलित बेरीज करा लेकरांनो, लक्ष द्या. शून्य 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 आठ वाटल्याशी तर साप मांडा, दोनशे अठ्ठ्याऐंशी, तीनशे साठ, शंभर आणि तीस. आता करा बेरीज. आठ तीन सहा नऊ, नऊ आठ सतरा, सतराशे सात हातचा आला एक, दोन आणि तीन पाच आणि दोन सात, सातशे अठ्याहत्तर रुपये ही या अनिलची, सातशे अठ्याहत्तर रुपये ही या अनिलची लेकरांनो एकूण खरेदी. मात्र प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.